सा ग म प ध प म प सा नि ध प नि ध प म प म ग रे सा. आ जनकल्याणी जय हरि हो, जनकल्याणी जय हरि लाजविले चंदना, जनकल्याणी जय हरि लाजविले चंदना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना. राजाने राजश्रीने लाविली ज्योत, राजाने राजश्रीने लाविली ज्योत, असा ज्योतिचा देऊनी साचा पेटविला पोत, असा ज्योतिचा देऊनी साचा पेटविला पोत. दिशा दिशातून घरा घरातून आली नवजाग, दिशा दिशातून घरा घरातून आली नवजाग, दिसू लागला मना मनाला मुक्तीचा मार्ग, दिसू लागला मना मनाला मुक्तीचा मार्ग. निद्रेतच होते दंग, अंतरातले स्फुल्लिंग, ते उठले उधळीत रंग, बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना, बहुजन हिताय बहुजन सुखाय चेतविली चेतना. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
लावायचं ते लावा.
नमुनी काढू करुणी रुजलेली शल्ये, निंदा शिंकून करू पेरणी अभिनवी मूल्ये, निंदा शिंकून करू पेरणी अभिनवी मूल्ये. दृढ निश्चयाचा करुणी कार्यात प्राण ओतुनी, आयुष्य दिले झोकुनी, ज्ञानप्रशाला उभारण्याला दिली तो प्रेरणा, ज्ञानप्रशाला उभारण्याला दिली तो प्रेरणा. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख.
वंदना. उघडानी फुलव अग्रणी त्यातूनही सिद्ध, उघडानी फुलव अग्रणी त्यातूनही सिद्ध. मुळात भला करूया सबला धन्य धन्य प्रीत, मुळात भला करूया सबला धन्य धन्य प्रीत. दिव्य थोरवी कुठली होवी गुंफावी गौरवा, दिव्य थोरवी कुठली होवी गुंफावी गौरवा. नम्रपणाने एक मागणे हस्त हात पुरवा, नम्रपणाने एक मागणे हस्त हात पुरवा. अपेक्षा आपुली स्तुती, सेवा भावी मती, निष्ठा सतरी कृती. समाज दिन हा साथ कराया द्या हो द्या प्रेरणा, समाज दिन हा साथ कराया द्या हो द्या प्रेरणा. कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना, कर्मवीर हो ज्ञानवीर हो लाख लाख वंदना.
कोणताही विद्यार्थी कमी नसतो. We can
Do it.
हा, म्हणजे तुम्हाला एक जाणीव करून दिलेली आहे सरांनी.
आमच्या आमचं ब्रीदच आहे का आम्ही हे करू शकतो.
हा.
आणि संध्याकाळी विद्यार्थी जाताना पण आहे ना, अभ्यास मी आज माझा पूर्ण करणार, मला दिलेला टास्क मी पूर्ण करणार, शिवाय माझ्या मित्राला मी मदत करणार. We can do it.
जागृत केलेलं सरांनी, त्याबद्दल खरोखर छान वाटलं.
आता प्रथम हा गाडगे उभा राहिला तर याचं मी खरोखर सर अभिनंदन याच्यासाठी करतो की ह्या हा मुलगा खूप पाठीमागे होता, पण ह्या महिन्यामध्ये त्याने गणितामध्ये इतकी ग्रीप घेतली की अक्षरशः तिसरी चौथीच्या मुलांना आपल्याकडे व्हिजिट दिल्यानंतर ह्या गोष्टी सांगणं गरजेचं आहे. बस बाळा खाली. खूप खूप धन्यवाद. आणि सरांनी सांगितलं की आपलं मंत्रिमंडळ केलेलं आहे, बरोबर केलंय की नाही?
हो.
सफाई मंत्री आहे. हा, पण आज
नमस्कार. खूप छान आणि गुणी मुलं आहात, खूप हुशार आहात. कोणाला वाटत असेल या हुशार नाहीये, मी खरोखरच
God made me. God made me.
आपण सगळ्यांपेक्षा बेस्ट असतो, सगळ्यांपेक्षा हुशार असतो, सर्व मुलं हुशार असतात, सगळेच सगळ्यांपेक्षा टॉप असतात.
In my Bible book it says that God made me. God loves me.
कोणी असं मोठं करायचं नाही का आपण हुशार नाही, आपल्याला
God loves me.
सगळ्यांना जमतंय, सगळ्यांनी तो प्रयत्न मनापासून करायचा.
In my Bible book it says that God loves.
काय नाव शिव शिवरायांचे आपले हे भाषण घेतले, अतिशय झाले. त्यांना असं बोलताना उभं राहण्याची सुद्धा हिंमत नाही. तुम्ही आज कमी वयात खूप चांगलं बोलताय, चांगलं संभाषण करताय.
In my Bible book it says that God helps me.
आपल्या परिवारात दिलं त्यांनी गावात स्वतः मी माझे grandfather Grandmother त्यांच्याकडे खूप छान वाटलं.
God keeps me. God keeps me.
खरं तर तुमच्या शाळेकडे
In Bible book, it says that God keeps me. God made me. God made me.
I am standard four. I live in a Pargaon. I my favorite subject math. My father name is Gaininath. My mother name is Sadhana. My grandmother name is Changunabai. My grandfather name is Kisan. My uh, my teacher name is Dumre sir and Alat sir. My my friends.
राजा म्हणजे शिवछत्रपती. शिवछत्रपतींना वंदन करून मी माझ्या मनोगतास सुरुवात करते. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. झुकला नाही कोणासमोर मुघलांचा तो बाप होता. सह्याद्रीच्या कुशीत एक तारा चमकला. भगवानच्या जननाचा शिवराय डोंगरे बसला. घेऊन तलवार तो उभा तरंगला. महाराष्ट्राचा एक राजा केला एक राजा उतरला. पंधराशे साडेतीनशे वर्षापूर्वी आपल्या महाराष्ट्राच्या भूमीला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला, ज्याने स्वतःच्या पराक्रमाने, धाडसाने, जिद्दीने, शौर्याने नव्हत्याचं होत आणि होत्याचं नव्हतं मुठभर मावळ्यांच्या जोरावर भगवा फडकवला. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरीवर एक तारा चमकला. जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. शिवबाचा जन्म झाला आणि गेल्या कित्येक वर्षापासून अंधारात चाचरणाऱ्या महाराष्ट्राच्या माथ्यावर जणू प्रकाशाची किरण दिसू लागली, प्रकाशाची किरण दिसू लागली.
गावाचे नाव पारगाव मंग.
उजळे ते भाग्य. संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य. देई
सिंपल आहे, बरोबर. त्याच्यानंतर खाली खालीलपैकी विषम संख्या कोणती? आता हे उदाहरण तुम्ही ती संख्या लिहायची आहे आणि मग दाखवायला यायचं.
सुंदर सुंदर हे सरस्वतीचे घर, शाळा सुंदर सुंदर. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. ज्ञान याला जगी मान, गुणवंतांचा सन्मान. दूर हो.
हा, वाचा.
Baburao planted one one hundred forty-three sweets lamp tree and one hundred fifty-six teakwood trees in
छान. इंग्लिश वाचलं कितवीला आहे?
हा, चौथी. हे एक्झाम्पल सोडवता का तुम्ही? सोडवा, पटकन सोडवायचा, लिहू नका ते, फक्त डायरेक्ट सोडवा.
चला. फळ्यावर तू फळ्यावर सोडवतोस,
हा, तू फळ्यावर सोडवता.
दुसरं कोणाला सोडवतो फळ्यावर?
सगळे मुलं वापरतात. नेट
भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. भेदभाव ठेवू दुरी, तोची एकता ही खरी. केसरीजींची प्रेरणा ही नेई यशाच्या शिखरी.
हे कसं कशा प्रकारे तयार होतं किंवा पाकिस्तानच्या पेशावर भाषा भाषेमध्ये कशा प्रकारचं मीठ मिळतंय, मग याचे डायरेक्ट त्यांना व्हिडिओ दाखवता येतात. तिन्ही मिठाचं दाखवायचं. सैंधव मीठ आणि काळं मीठ कसं बनवतात मडक्यामध्ये. मग याचे तीन व्हिडिओ दाखवल्यामुळं त्यांना ते मिठाचा शोध या पाठामध्ये ह्या कन्सेप्ट सगळ्यांना समजला. हे मिठाचं कशा प्रकारे तयार होतं पाठामध्ये आपल्याला पाठाला अनुसरून ते व्हिडिओ लगेच दाखवू शकतो. सांगतात.
भज मन होवे सफल तेरो काम, श्री राम जय राम जय जय राम। भज मन होवे सफल सब जय हो। ए भज मन।
म्हणतात ना, फक्त लावा.
कोणत्याही तरी. छान. चला बसा.
धूळ पेरणीला लागला मातीचा जीव झुरणीला इंद्रणीला. Fry, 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 roti in the pan, veggie in the pan, veggie in the pan. Fry, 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 veggie in the pan. Milk in the cup, milk in the cup. Sip, sip, serve, serve, milk in the cup. Side in the bowl.
शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, शाळा तुमची फुलबाग देई सुगंधित रंग, संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य, संस्कार आणि आरोग्य शाळा उजळे ते भाग्य, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, देई जीवना आकार शाळा सुंदर सुंदर, शाळा सुंदर सुंदर, हे सरस्वतीचे घर शाळा सुंदर सुंदर.